मराठीत सध्या समीर चौगुले थिएटर हाऊसफुल करतायत आणि हिंदीत जॉनी लिव्हर मात्र फक्त टीजरमध्ये दोनच सेकंद दिसतात.
इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास.
नमो नमः पुक्कीज, मी आहे ईशान गोडसे आणि आज आपण बोलतोय हाऊसफुल फाईव्ह च्या टीजर बद्दल. हा हाऊसफुल फ्रँचायझी मधला पाचवा भाग आहे बरं का. हाऊसफुल सिनेमा म्हटलं की त्यात काय असणार तर भरपूर पात्रांची गर्दी, छान छान हिरोईन्स, क्लब बीब मध्ये मोठमोठ्या आवाजात वाजतील अशी गाणी आणि फारसं हसू न आणणारी कॉमेडी. काय बरोबर ना? तर हाऊसफुल फाईव्ह मध्ये तेच दिसते. एक प्रेक्षक म्हणून वाईब कशी वाटतेय तर मस्त आहे. सिनेमा धम्माल दिसतीये, गजगज कॅरेक्टर्सची गर्दी आहे आणि छान गाणी. यो यो हनी सिंगचं नवीन गाणं आहे यामध्ये.
गजब बेइज्जती है.
अख्ख्या टीजर मध्ये लाल परी लाल परी गाणं वाजतंय.
लाल परी लाल परी.
आता ह्या ती गायिका कोणत्या लाल परीला बोलवतीये काय नु, पण आमच्या इथं ना लाल परी ह्याला म्हणतात.
नखऱ्यान चालती तोऱ्यात बोलती.
लाल परी जसं ढवळल्यासारखं होतं ना, सेम तसंच नाचतायत अहो हे सगळे. आमच्या इथल्या बायकांना ना लाल परी गाणं लयच आवडले. हाफ तिकीट आहे ना त्यांना, मग काय महिन्यातून दोनदा.
लाल परी लाल परी लाल परी लाल परी लाल परी.
<laughs> नाही नाही नाही, चित्रपट एसटीत नाहीये, तो आहे क्रूजवर. ह्या वेळेस हाऊसफुल हाऊसमध्ये नाही, क्रूजवर आहे. सहज विचार आला, मग याला हाऊसफुल म्हणण्याच्या ऐवजी क्रूजफुल म्हणायला काय हरकत आहे?
नाही आवडला? फेका खिडकीत ना.
क्रूज हेच या सिनेमातलं नाविन्य असं मी नाही, मेकर स्वतःच म्हणतायत. बाकी हाऊसफुलचा पुढचा भाग आहे, त्यामुळे असं वाटतंय की ज्यांच्या ज्यांच्या डेट्स मिळाल्या त्या सगळ्यांची जत्रा गोळा केली आणि हाच त्यांचा सेलिंग पॉइंटही वाटतोय. अहो कॉमेडी चित्रपटाच्या टीजरमध्ये एक कॉमेडी एलिमेंट नाही, काय म्हणायचं याला? कॉमेडीचे एवढे बादशाह तुमच्याकडे आहे, त्यांचा काहीतरी वापर करा. अक्षय कुमार, रितेश देशमुख, जॉनी लिव्हर, श्रेयस तळपदे, चंकी पांडे, पण या जॉनी भाई दिसतात केवळ दोन सेकंद. सोबतच अभिषेक बच्चन, जॅकी श्रॉफ, संजय दत्त, फरदीन खानही आहेत. अर्थात यात थोडेफार भाव खाऊन जातात ते नानासाहेब, म्हणजेच आपले नाना पाटेकर. बाकी फोकस तर हिरोईनवरच दिसतोय. नरगिस आणि जॅकलिनच्या जोडीला इतरही ललना तोंडी लावायला आहे. चित्रपटात इतकी सगळी भाऊ गर्दी आहे म्हटल्यावर काहीतरी गोंधळ निर्माण करणारा एलिमेंटही हवाच ना, म्हणूनच मग येतो मर्डर. आबे हा मर्डर नाही, मर्डर म्हटल्यावर दरवेळेस मल्लिकाच कशाला आठवायला हवी? नाही म्हणा, मल्लिका आहे पण तशी नाही आठवण्यासारखी. हा सॉरी सॉरी सॉरी, चला चला पुढे जाऊया. तर एक मास्कधारी खून करताना दिसतोय. आबे मास्क नाही, मास्क मास्क.
म्हणजे ही एक कॉमेडी मर्डर मिस्ट्री दिसते. आता हा विलन नक्की आहे कोण? जे टीझर मध्ये दिसतायत ते की त्यांच्या व्यतिरिक्त कोणीतरी वेगळाच, ज्याची आपण कल्पनाही करू शकत नाही, असा कोणी ऍक्टर?
अरे ऍक्टर की नॉन ऍक्टर?
अरे असं डायरेक्ट ऑन स्क्रीन बोलायचं नसतं, येडाचे बाबा हा. हा तर त्या खुन्याच्या मर्डर मागे उद्देश काय आहे आणि ह्यात काय कॉमेडी असेल, कॉमेडी खरंच असेल की नसेल, हे सगळे प्रश्न आपल्याला पडतात. जाऊ द्या, चित्रपट कसाही असला तरी जाम प्रसिद्ध होणार, लोक डोळे झाकून चित्रपटाला जाणार, बेकार बेकार प्रॉफिट कमावणार आणि लगेच परत पुढच्या भागाच्या तयारीलाही लागणार. हे असंच होतं. पण सध्या मात्र तसा काळ नाहीये बरं का, कारण मोठमोठ्या स्टारचे फुगे फुटलेत. हे कोणच खरं सांगायचं तर हा टीजर नव्हताच, ह्यात नुसतं कलाकारांचं इंट्रोडक्शनच होतं. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट करून सांगा आणि आमच्या बायोस्कोप आर्ट्सला बघत राहा. नमो नमः बुक्कीज.
लाल परी लाल परी चला घरी चला घरी चला घरी चला घरी, एस टी बरी एस टी बरी.